पारनेरमध्ये आरटीओ ‘ॲक्शन मोड, पंचवीस वाहनांवर दंडात्मक कारवाई. पारनेर जिल्हाधिकारी कार्यालयात दोन दिवसांपूर्वी झालेल्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहिल्यानगर आरटीओच्या कारभारावर जाहीर नाराजी व्यक्त केली होती. या नाराजीनंतर प्रादेशिक परिवहन विभागाने तात्काळ ॲक्शन मोडमध्ये येत पारनेर शहरात धडक तपासणी मोहीम राबवली. पारनेर शहर बसस्थानक परिसर व पानोली चौकात आरटीओ अधिकाऱ्यांनी अचानक तपासणी करत चारचाकी, दुचाकी व अवजड वाहनांसह सुमारे पन्नास ते पंचावन्न वाहनांची कागदपत्रांसह सखोल तपासणी केली. यामध्ये नियमभंग करणाऱ्या चोवीस ते पंचवीस वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. वाहनांचे वैध परवाने, विमा, प्रदूषण प्रमाणपत्र, फिटनेस तसेच चालकांचे लायसन्स आदी कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. नियमांचे उल्लंघन आढळलेल्या वाहनचालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंड आकारण्यात आला. आरटीओ प्रशासनाने यापुढेही अशाच प्रकारे जिल्ह्यात नियमित तपासणी मोहिमा राबवून बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा दिला आहे. या कारवाईमुळे शहरात नियमबाह्य वाहन चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. News report, Zaheer Sayyad.